कुरुंदवाड मेडिकल असोसिएशनतर्फे कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अमानुष अत्याचाराविरोधात निषेध फेरी काढण्यात आली. या निषेध फेरीमध्ये शहरातील सर्व डॉक्टर सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्गावरून निषेध फेरी काढून कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश म्हात्रे यांना निवेदन देण्यात आले.
एखाद्या महिलेवर एवढ्या निर्घृणपणे अत्याचार झाला ही अतिशय वाईट बातमी आज आपल्या कानावर पडते. आत्ताच स्वातंत्र्य दिना स्वातंत्र्य दिन आपण सेलिब्रेट केला, पण खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य महिलेला नाही ही घटने ह्या घटनेवरून ही बाब सिद्ध होते. त्यामुळे अशा घटनेचा तीव्र निषेध आम्ही सगळे महिला डॉक्टर आणि आपले Kurundwad medical association, Indian medical association Kurundwad या घटनेचा पूर्ण तीव्र निषेध करतो.
दोषींवर तात्काळ कडक कारवाई करावी अशी मागणी डॉक्टरांनी केली आहे. या निषेध फेरीमध्ये doctor Sheetal Kokate, doctor Archana Pattekari, doctor R B Jadhav, doctor Amit Mane, doctor Zameer Hukkere आदींसह शहरातील डॉक्टर सहभागी झाले होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.